नमस्कार, Satya News eighteen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामधील ज्या संविधान शिल्पकृतीची काही माथेफिरूकडून, काही समाजकंटकाकडून जो अं, त्या संविधानाची विटंबना करण्यात आली आहे, त्याचं जे प्रकरण दादा आजच अं, आपल्यासोबत आहेत अं, अमरावतीमधील एक सामाजिक कार्यकर्ते श्रीधर दादा खडसे. दादा, तुमचं स्वागत आहे आणि काय सांगाल, ज्या प्रकारे परभणीमध्ये आज सोमनाथ सूर्यवंशी जो की थर्ड इयर लॉचा विद्यार्थी होता, त्याचा आज अ, पोलीस कस्टडीमध्ये, न्यायालयीन पोलीस कस्टडीमध्ये त्याचा अ, मृत्यू झालेला आहे. काय सांगाल आणि कशा प्रकारे तुम्ही या घटनेकडे पाहता?
ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. जेव्हा मी या गोष्टी पाहतो तर असं वाटतं की हे सगळं नियोजित केलेला हा पूर्ण कार्यक्रम आहे. आपण असं म्हटलं की माथेफिरू, असं आपण म्हटलं की माथेफिरू, हा कसा माथेफिरू ज्याला हे समजतं की संविधानाच्या याला डॅमेज करायचं आहे, संविधानाची प्रतिकृती ज्याला डॅमेज करायची ज्याची मानसिकता आहे, तर तो काही माथेफिरू नाही, तो व्यक्ती असं म्हणून त्याला तो उच्च शिक्षित किंवा उच्च ट्रेंड असा व्यक्ती आहे आणि ही यांची जुनी पॉलिटिक्स आहे. हे पूर्ण षडयंत्र आहे. हे आपण जसं बघितलं की महाराष्ट्राच्या लोक याची निवडणूक जेव्हा झाल्या विधानसभेच्या, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आक्रोश होता ईव्हीएम बद्दलचा. लोक रस्त्यावरती उतरायला तयार झाले होते आणि लोक लोकांनी रस्त्यावर उतरून याच्या विरोधात खूप मोठे मोर्चेबांधणी सुरू झालेली होती. तर आपल्या या लोकांनी काय केलं की हे पूर्ण डायव्हर्ट करण्यासाठी हा पूर्ण केलेला नियोजित कट आहे. याला आपले जे मुख्यमंत्री म्हणतात माथेफिरू आहेत, काही ते माथेफिरू नाहीत, हा एक षडयंत्राचा भाग आहे. लोकांचा फोकस त्यांनी डायव्हर्ट केलेला आहे की तुम्ही ईव्हीएम बद्दल सोडून द्या आणि हा एक बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणे किंवा संविधानाची प्रत डॅमेज करणे ही यांची जुन्या चाली आहेत, त्या ही जुनी राजनीती आहे की जर असं केलं तर हा जो बौद्ध समाज किंवा मागासवर्गीय समाज जो आहे, जो बहुजन समाज आहे, हा समाज रस्त्यावरती उतरतो आणि मग ते लोक आक्रमक होतात.
नक्कीच.
आक्रमक होऊन झाल्यानंतर काय होतं की ह्या घटना करणारा एक व्यक्ती आहे फक्त, तो सिंगल पर्सन राहणार जो हे काम करणार आणि मग आपली शेकडो मुलं याच्याबद्दल आंदोलन करणार, दगडफेक करणार, जाळपोळ करणार किंवा ते आक्रमक भूमिका घेणार. त्याचा परिणाम हा होतो, आपल्या शेकडो मुलावरती केसेस लागतात. आपले शेकडो मुलं या केसेसमध्ये अडकतात, त्यांच्या मागे कोर्टाच्या ते तारखा लागतात. आणि जसं आता बघितलं की याच्यामध्ये त्यांनी ह्या जो हत्या करण्यात आली या मुलाची, तर त्याचा मी पासपोर्ट पोस्टमॉर्टम रिपोर्ट माझ्याकडे आता आलेला आहे नेटवरती. तर त्याला मग त्यांनी सांगितलं की त्याच्या शरीरावरती खूप जास्त प्रमाणात जखमा आहेत, मल्टिपल इंजुरीज आहेत.
मल्टिपल इंजुरी झाले.
तर ह्या इंजुरीज पोलिसांच्या मारामध्ये झालेल्या आहेत. मग हा एक षडयंत्राचाच भाग आहे की एखाद्या व्यक्तीची हत्या करा, त्यांनी हा पूर्ण समाज, पूर्ण महाराष्ट्र पेटून उठल आणि महाराष्ट्र पेटून उठवणार आणि तो फक्त परभणीचा विषय घेऊन आपण समोर चालणार. मग आपला जो मेन फोकस होता, ते जो मेन फोकस आपला असायलाच पाहिजे, तो होता ईव्हीएमचा विरोध. कारण की ईव्हीएममुळे जे सरकार स्थापन झालेलं आहे, हे सरकार ईव्हीएमच्या त्या मुद्द्यावरून आपलं लक्ष भटकवण्यासाठी अशा प्रकारच्या षडयंत्र हे लोक करतात आणि आपले लोक भावनिक होऊन त्या त्या षडयंत्राचा भाग होतात आणि त्याला ते बळी पडतात.
अ, नक्कीच दादा, ज्या प्रकारे अ, संपूर्ण अ, महाराष्ट्रामध्ये या प्रकरणाची पडसाद पडत आहे, एकंदरीतच या अ, प्रकरणाबद्दल आणखी काय सांगाल? एकंदरीत अ, ज्या प्रकारे अ, फडणवीस मागच्या याला ज्या प्रकारे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा ह्याच प्रकरणाचे पडसाद आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडले होते आणि नेमकाच अ, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतरच हे असे पडसाद होत आहेत संविधानाच्या विटंबनात, याच्याबद्दलच त्यांचा काय त्यांच्याबद्दल असू शकतो?
हे त्यांचे जुनं पॉलिटिक्स आहे ना, हे जुनं पॉलिटिक्स आहे, ही त्यांची जुनी पॉलिसी आहे की या पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये जर कुठले व्यक्ती आक्रमक दृष्ट्या आपली भूमिका मांडतात तर हे फक्त मागासवर्गीय लोक मांडतात. तर या मागासवर्गीय व्यक्तींना आपण डायव्हर्ट करण्यासाठी त्यांच्याकडे फक्त एक छोटासा पॉईंट असतो, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करा, संविधानाची कुठे जाळपोळ करा किंवा त्याला डॅमेज करा. असं केलं की झालं, ते फक्त आपल्याला एक चिमटा काढतात आणि त्यांनी चिमटा काढला की आपला समाज लव लुहान होऊन जातो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगायला लागतो. मला स्पष्टपणे असं वाटतंय की कुठेतरी आम्ही या लोकांच्या या पॉलिटिक्सला एक त्यांची ज्या ट्रिक्स आहेत ना की विटंबना करून हे ज्या मला उकसवतात हे करायसाठी, तर अशा वेळेस समाजातल्या लोकांनी, समाजाच्या नेत्यांनी सुद्धा धीर गंभीर राहण्याचा सल्ला समाजातल्या लोकांना दिला पाहिजे आणि लोकांना असं उकसवायला नाही गेलं पाहिजे. कोणी त्या प्रतिकृतीच्या संविधानाच्या त्या प्रतिकृतीला जर कोणी डॅमेज करत आहे, याच्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की जे ओरिजिनल संविधान डॅमेज होत आहे त्याच्याकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. आपलं लक्ष तिथून आपण भटकवतो आणि त्या दगडाच्या मागे, विटेच्या, सिमेंटच्या संविधानाच्या आपण मागे लागतो. याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की जे आपलं ओरिजिनल संविधान आहे ते धोक्यात आहे.
अ, एकंदरीत दादा, ज्या प्रकारे भीमा कोरेगावचं जे अ, ज्या प्रकारे आपल्याच आंबेडकरी वादावरती जो हल्ला झाला होता त्या अंडरटेकिंग जे अ, जे चौकशीचं अ, जे सविस्तर जी च- अ, आपली चौकशी होती त्याची सुद्धा एपीआय म्हणून रामपुरी होती आणि त्या अ, तिथलीच त्यांची बदली म्हणून ज्या ज्या प्रकारे परभणीचं हे जे प्रकरण घडलं इथे सुद्धा तेच रामपुरी म्हणून अधिकार होते, यांचा संबंध काय होऊ शकतो किंवा याबद्दल काय सांगा?
ज्या लोकांना या प्रकारचे प्रकरण हाताळण्याची सवय असते किंवा ज्यांना ते अनुभव असतो, सरकार अशाच लोकांना तिथे डिप्यूट करणार की ज्यांना हे प्रकरण त्यांना हाताळण्याची सवय आहे किंवा जे त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहेत. तर ही गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे. गव्हर्नमेंट अशाच लोकांना प्रोव्हाइड तिथे त्या ठिकाणी अपॉइंट करणार, त्यांनी तिथे ट्रान्सफर करणार की जे ह्या गोष्टीला मॅनेज करू शकतात. ते तर आहे.
तर धन्यवाद. हे होते आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अमरावतीमधील श्रीधरदादा खडसे. धन्यवाद. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.